प्राची, तिकडे राहिलं ते. जीवनात कधी हसावं तर कधी रडावं लागतं, कारण पाण्यालाही सुंदर धबधबा बनण्यासाठी उंचावरून पडावं लागतं. यो यो मास्टर बाबा, इकडे बघ.
मायका सर,
ए रॉकस्टार
इकडनं बघा.
कदम, इकडे बघ. ए संतू, हे एकच
तुम्हाला कसं वाटतंय सर इथं आल्याच्या नंतर? सर, तुमची प्रतिक्रिया सांगा, बिलगावच्या धबधब्यावर तुम्हाला कसं वाटलं?
आ, हा एक अविस्मरणीय क्षण आहे आमच्यासाठी, आमची पहिलीच वेळ इथं येण्याची.
आणि सर, ते स्वदेशची शूटिंग पाहिल्यानंतर तुम्हाला शाहरुख खानला भेटल्याचा आनंद झाला का?
हा विश्वासच बसत नाही की इथं शूटिंग झाली असं.
आणि तुम्ही सर, ते तिथं मयेकर सर आहेत, मयेकर सर, गोडसे सर यांच्याबद्दल काय बोलाल सर?
म्हणजे रॉकस्टार
आणि यांना पोहण्याचा अनुभव आहे का सर?
थोडा कमी आहे, पण त्यांनी आज साहस केलेला आहे इथं.